भीमराव अंबेडकर किस न्याय वर्ष में एक फैसला हाल में सरकार ने लिया कि पिछड़े वर्ग को हम सरकारी नौकरियों में और पब्लिक सेक्टर में स्थान दें. सत्ता के इस ढांचे में देश की चलाने और संवारने में, उसके फैसला करने में हम हिस्सेदारी देने चाहते हैं और मजबूती से देना चाहते हैं.
तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांनी मंडल आयोग अंमलबजावणीची लाल किल्ल्यावरून घोषणा केली आणि देशात आरक्षणावरून मोठं रान पेटलं. त्याच मंडल आयोगावरून इतक्या दशकांनंतर महाराष्ट्रातही वाद पेटलाय. कारण ठरलेत Manoj Jarange Patil. Manoj जरांगेंनी 27% OBC समाजाला आव्हान द्यायची भाषा केली आणि ओबीसी नेते आक्रमक झाले. हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान देऊन दाखवाच, असं प्रतिआव्हान ओबीसी नेत्यांनी दिलंय.
आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज, आव्हान आहे त्यांना.
आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, आम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय, आम्ही कायद्याची भाषा बोलतोय. या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष सामाजिक न्याय नाकारलेल्या वंचित समूह घटकांची आम्ही भाषा बोलतोय. कोर्टात आपण जरूर भेटू, एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल.
ओबीसी नेत्यांच्या आक्रमक भूमिकेनंतर जरांगेंनी वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
आणि माझी त्यांना पुन्हा विनंती, एक वयानं म्हातारा माणूस म्हणून हे त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण mandalcommission स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटलं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे, कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटलं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटलं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याचे.
दुसरीकडे मराठा आरक्षण अधिसूचनेविरोधात ओबीसी संघटना हायकोर्टात गेल्या. सगळे सोयरे आणि गणगोत शब्दावरून प्रतिज्ञापत्राद्वारे कुणबी दाखले देण्यासाठी काढण्यात आलेल्या अधिसूचनेला ओबीसी संघटनांनी मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनकडून ॲडव्होकेट मंगेश ससाणेंनी हायकोर्टात याचिका केली आहे. संविधानाच्या विरोधात जाऊन सगळे सोयरेंची व्याख्या बदलण्यात येऊ नये अशी भूमिका मांडण्यात आली आहे.
मी याचिका दाखल केली आहे. लवकरच तारीख पडून जे लाखो सर्टिफिकेट वाटलं, 54 लाख नोंदी एका एका दिवसात 5-5 लाख, 10-10 लाख सर्टिफिकेट जे सर्रास होलसेलपणे वाटले जात आहेत, याच्यावर कुठेतरी बंदी यावी, हे कुठेतरी थांबावं, प्रोसिजरनी काम व्हावं आणि एक न्याय सगळ्यांना भेटावा, अशा पद्धतीने आम्ही काही गाईडलाईन्स कोर्टाकडनं मागत आहोत.
मराठा आरक्षण अधिसूचनेविरोधात ओबीसी संघटनांनी कोर्टाची लढाई सुरू केली आहे, तर मोर्चा आंदोलनाची रणनीतीही आखली आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ओबीसी संघटना आता कोर्टात गेल्या आहेत. दुसरीकडे मनोज जरांगे यांनी देखील कायदेशीर लढाईची भाषा सुरू केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने काढलेल्या अधिसूचनेचं नेमकं काय होणार, मराठा आरक्षण परत एकदा कोर्टात अडकणार का, याकडेच आता सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष पोळेकरसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.